एक वर्षानंतर या किल्ल्यावरती आक्रमण केलं होतं.
जे स्वर्ग म्हणतात ते तर हेच असावं.
हां, वा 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 वा, बघून पाणी सुटलं तोंडाला.
अरे नाही बाबा, पिशवीत काय नाही, पाणी आणलंय. एक अवघड प्यायला कॉन्फिडन्स फादर मुळे लूज व्हायला लागला.
आणि समोरच आपल्याला दिसतो तो सालोटा. जबरदस्त नजारा या ठिकाणी पाहायला मिळतो ना मित्रांनो.
सह्याद्रीच्या मुख्य रांगेला लागूनच साल्हेरचा हा प्रचंड किल्ला उभा ठाकलेला आहे. समुद्रसपाटीपासून 1567 मीटर उंची लाभलेला Salher हा भौगोलिकदृष्ट्या मोक्याच्या ठिकाणी आहे. कोकणातून काही घाटरस्ते या परिसरामध्ये चढतात. यातील 6 घाटांवर इथून लक्ष ठेवता येते, म्हणूनच सहा हेर अर्थातच Salher असे याचे नाव पडले.
आम्ही आहोत सध्या 57 गिरिदुर्गांच्या संपन्न अशा नाशिक जिल्ह्यामध्ये आणि नाशिक जिल्ह्यामधील गिरिदुर्गांच्या रांगेमध्ये महाराष्ट्रातील सर्वात उंच किल्ला किल्ले Salher. तर या साल्हेरच्या भटकंतीला आम्ही आलो आहोत. आम्ही 4 जण मित्र, मी, अभिनव, सूरज आहे जॉईन होतो यावेळेस आमच्यासोबत आणि सोमा. तर आम्ही चौघेजण आलो आहे छत्रपती संभाजीनगरमधून 238 किलोमीटर. तर काल रात्री आम्ही इथून निघालो, पहाटे 5 वाजता पोहोचलो आणि आता सकाळचे 8 वाजता आहेत. 8 वाजता आम्ही ट्रेक चालू करतोय. आता जिथं पायऱ्यांचा जो पॅच चालू होतोय त्या ठिकाणी आम्ही येऊन पोहोचलोय. एक अर्धा ते पाऊण तास झाला आम्हाला ट्रेक चालू करून. अर्ध्या तासानंतर थोडासा खडतर रस्ता आहे आणि त्याच्यानंतर आता इथून तरी पायऱ्याचा पॅच दिसतो. पुढं कुठंपर्यंत हे माहिती नाही. या भागात थोडीशी थंडी जाणवते, त्याच्यामुळे उन्हाचा एवढा तुमच्यावर इफेक्ट होत नाही. ऊन आता लागतंय पण थंडी हवेत गारवा असल्यामुळे थोडंसं कमी जाणवतं. ते इथपर्यंत आम्ही खूप फास्ट आलो असं सोमाचं म्हणणं आहे. त्यामुळे सोमाचा कॉन्फिडन्स आता खूप जबरदस्त वाढला आहे. त्याचं म्हणणं आहे की आता न थांबता वरती जायचं. हां हो ना.
ए बोल.
2 तासाचा ट्रेक करून आम्ही इथं पहिल्या दरवाजाजवळ पोचलो आहे. हा गडाचा पहिला दरवाजा आणि काहीशी इकडून तटबंदी दिसते गडाची.
थोडीशी काही नव्याने बांधण्यात आलेली आहे, काही तटबंदी जुनी आहे. इकडून दिसतं, मी तुम्हाला दाखवतो. जे दोन बुरुज दिसत आहेत समोर, हे जुनेच आहेत आणि त्याच्या आजूबाजूची जी तटबंदी आहे ती आता नव्याने बांधण्यात आलेली आहे. उन्हाळ्यात एकदा ट्रेक करायचं म्हटलं ना, आपल्याला उन्हाचं टेन्शन असतं की ऊन लागेल, नको जायला किंवा काही, पावसाळ्यातच ट्रेक करावेत. पण मित्रांनो, उन्हाळ्यात ट्रेक करण्याची एक मजाच और असते. तुम्ही तुमच्या मित्रांसोबत हा ट्रेक करत असताय, थकत असताय, थांबत असताय, गप्पा गोष्टी होत असतायत, किल्ल्याविषयीची माहिती हे तुम्ही व्यवस्थित बघू शकताय. आणि किल्ल्याचा आजूबाजूचा जो परिसर आहे, जे आपल्या उघड्या डोळ्याने आपण व्यवस्थित क्लिअर बघू शकतो. गडावरती आल्यानंतर ही वानरसेना आपल्या स्वागताला उभीच असते, कारण का जे सोबत तुम्ही काही बॅग्स वगैरे घेऊन येत आहे त्यांच्यावर त्यांचं पुरेपूर लक्ष आहे.
अरे नाही बाबा, पिशवीत काय नाही, पाणी आणलंय.
हा पहिला दरवाजा इथून आम्ही क्रॉस करून आलो आहे. लगेचच इथं दुसरा दरवाजा आहे. त्या दुसऱ्या दरवाजातून आत आल्यानंतर लगेच हा तिसरा दरवाजा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. आता ही जी नव्यानं बांधण्यात जी आलेली तटबंदी आहे त्या तटबंदीपर्यंत पोचायला आम्हाला एक 2 तास लागले, कारण का आम्ही थोडंसं थांबत शूट करत वगैरे आलो, त्याच्यामुळं कदाचित एवढा वेळ लागला असावा, कारण इतका पण असा दमछाक करणारा रस्ता नाही आहे. जर वाटोंबे गावातून आले तुम्ही तर आपल्याला साल्हेरला आणि सालोट्याला जाता येतं. तर आम्ही जर साल्हेरवाडीतून आले तर साल्हेरवाडीतून आपल्याला फक्त हा साल्हेर किल्ला पहिल्यांदा करता येतो आणि त्याच्यानंतर सालोटा. तर आता सकाळचे 10 वाजता आहेत आणि मला वाटतं इथून अजून 1 तासाचा ट्रेक बाकी आहे आमचा. थोडासा इतिहास जर जाणून घ्यायचं म्हटलं तर छत्रपती शिवाजी महाराजांनी 1671 साली हा किल्ला जिंकला होता आणि कदाचित हेच ते मुघलांना आवडलं नाही, त्याच्यामुळे 1672मध्ये लगेचच एक वर्षानंतर या किल्ल्यावरती आक्रमण केलं होतं.
5 जानेवारी 1671 साली छत्रपती शिवाजी महाराजांनी बागलान मोहिमेत किल्ला स्वराज्यात दाखल करून घेतला होता. या हल्ल्यात तेथील किल्लेदार फतेउल्ला खान मारला गेला होता. पुढे फेब्रुवारी 1672मध्ये मोगलांनी हा किल्ला जिंकून घेण्याचा एक असफल प्रयत्न केला होता. साल्हेरवाडी गावाजवळ झालेल्या या युद्धात छत्रपती शिवाजी महाराजांचे शूर सेनानी सूर्याजीराव काकडे मरण पावले होते.
त्या चौथ्या दरवाजाजवळ पोचलो आहे आणि इथं एक छोटासा पायऱ्यांचा पॅच आहे आणि इथूनच वर जाऊन एक छोटीशी गुफा आहे, ती तुम्हाला पुढे जाऊन दाखवतो. पण चौथ्या दरवाजाच्या अगोदर जो पायऱ्यांचा जो छोटासा एक पॅच लागतो ना, तो खरंच एक जबरदस्त पॅच आहे. एक वेगळा अनुभव या ठिकाणी यायला मिळाला. थोडी का होईना हरिहर गडाची अनुभूती आली. पण या ठिकाणी भटके आहेत माझ्यासोबतचे, त्यांचं एक छोटंसं रिॲक्शन घेऊ आपण. सोमा, काय म्हणायचं आहे?
असं खरं ऍडव्हेंचर पाहिजे एकदम झक्कास.
खालील बघून वाटते लय अवघड आहे, पण हिथं आल्यावर समजते खरी काय मजा आहे.
हां
आणि माझ्या दृष्टिकोनात जे स्वर्ग म्हणतात ते तर हेच असावं.
हां,
काम निघाला पण क्वालिटीच काम आहे, विषय हार्ड आहे.
सहाव्या दरवाजापर्यंत आम्ही पोचलो आहे.
तर फायनली मित्रांनो आम्ही वरती आलो आहे. आता इथून पुढे गेल्यानंतर फक्त आणि फक्त एक परशुरामाचं मंदिर आहे. सहाव्या दरवाजापासून एक 100 मीटर पुढे आल्यानंतर पाण्याचं टाकं पाहायला मिळतं आपल्याला. हे पाणी पिण्यायोग्य नाही असं वाटतंय बघून तरी.
वरती आल्यानंतर गडाच्या उत्तरेला असलेल्या पठारावर विस्तीर्ण आकाराचा गंगासागर तलाव पाहायला मिळतो. बाजूलाच रेणुका देवीचे मंदिर असून ही परशुरामाची माता आहे. या देवीला अक्षगंगासुद्धा म्हणतात. या माथ्यावरूनच बाण मारून परशुरामाने कोकणची निर्मिती केली अशी एक आख्यायिका आहे.
तर मित्रांनो आम्ही आता अशा एका पॉईंटला पोहोचलो आहे. इथं एक आपल्याला दोन गुहा बघायला मिळतात आणि थोडासा तुम्हाला इथं परशुराम मंदिराकडे जाताना थोडासा इथं विसावा पण करू शकता तुम्ही. आणि कुठल्या महिन्यात म्हटलं तुम्ही?
आम्ही नाशिक, अकोले.
हां, आसाम. पहिली बार आहे फोर्ट पे
नहीं, हम गए थे दूसरी जगह भी।
जी. हां हां हां
हम प्लान बनाए थे इधर आने का भी ऐसा।
अच्छा. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता आसामवरून सुद्धा आपल्याला गडवेडे इथं दिसत आहेत आणि काही नाशिककरांसोबत, काही अकोल्याकरांसोबत ते आता मस्तपैकी चिरमुऱ्यावरती ताव मारतायत छान.
बाहेर खिचडी बनवायला तयार आहे.
आणि बाहेर इथं यांची खिचडी पण पकते. काय वा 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 वा, बघून पाणी सुटलं तोंडाला. असं काही नियोजन तुम्ही भटकंती करताय आणि थोडीशी भूक वगैरे लागली तर तुम्ही खिचडीचं नियोजन इथं करू शकता. प्रत्येक ठिकाणी आपण मगाशी पाहिल्या खालून येताना एक 4 ते 5 चुली आपल्याला दिसल्या. तर खूप छान वाटतं यांना भेटून पण खूप छान वाटलं. आणि आमचे हे भटके थोडेसे थकलेले आहेत, तर एक एक घोट पाण्याचं घेतील आणि इथून ट्रेक कंटिन्यू करतील.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत योगी श्री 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 Chatrapati Shivaji maharaaj की जय.
थोडंसं तर निसरडा पॅच आहे मित्रांनो, हे पूर्ण मातीचे वाट आहे इथं आणि बारीक बारीक खडे असल्यामुळे तुमचे जर शूज चांगल्या ग्रीपचे असतील तर काही प्रॉब्लेम नाही होणार, पण विदाऊट ग्रीपचे शूज असतील तर थोडं हा पॅच रिस्की ठरू शकतो. काय सोमा? एक नंबर. <laughs> सोमाला काही विचारा त्याचं एकच उत्तर आहे, एक नंबर. हा, असाच कॉन्फिडन्स आम्हाला बूस्ट करणारा मित्र पाहिजे सोबत. सरते शेवटी पोहोचलो आम्ही.
पोचलो.
मेमोरेबल ट्रेक आमचा म्हणावं लागेल, खूप मजा आली. सर्वप्रथम भगवान परशुरामाचे आपण पाया पडू, त्यांचं दर्शन घेऊ.
मध्ये आल्यानंतर असं आठवतंय, फादर म्हणलं होतं आता किल्ल्यावर जाऊ नकोच वर.
काय का बरं?
गुड न्यूज पोरं बाळ व्हायची, त्यामुळे एक अवघड पॅचाला कॉन्फिडन्स फादरमुळे लूज व्हायला लागला.
आज
असा व्यायाम कधीच होत नाही, कधीच गुडघे छताडापर्यंत येत नाही, पण आज तोंडाला धरते.
Salher किल्ल्यावरती इकडून आलो आम्ही. इकडे जे पाण्याचं टाका एक होतं, देवीचं मंदिर होतं, तिथून आम्ही असं वरती चढून भगवान परशुरामाचं जे मंदिर होतं तिथं दर्शन केलं. तुम्ही जर वरती जायचं नसेल तुम्हाला तर इकडून असंच वाघुंबे गावाकडे जो जी वाट जाते, गडावरून खाली जाताना पहिला दरवाजा आहे, त्या इकडून पण तुम्ही सरळ येऊ शकता आणि दर्शन करून इकडून खाली उतरून असं एक छोटीशी पायवाट आहे, थोडीशी घसरडे आहे, पण येऊ शकता तुम्ही. तिकडच्या दरवाजांच्या तुलनेमध्ये इकडच्या दरवाजांची थोडीशी पडझड बरीचशी पाहायला मिळते किंवा इकडचं संवर्धन अजून झालेलं नसावं. Salher किल्ला उतरून खाली आलो आहे आणि इथं अजून एक दरवाजा पुढे लागतोय. तोपर्यंत हा एक पायऱ्याचा पॅच आम्ही जो उतरलो आहे ना, त्याच्या समोरच एक इथं खिंड आहे. या किल्ल्याच्या अगदी समोर ही अशी एक घळ आहे मोठी आणि समोरच आपल्याला दिसतो तो सालोटा. इतकं जबरदस्त नजारा या ठिकाणी पाहायला मिळतो ना मित्रांनो. त्या तिथं एक वरती दरवाजा होता, तो आता आम्ही उतरून खाली आलो असंच इथून, आणि इकडं आता खाली उतरून गडाच्या खाली निघालो आहे. मित्रांनो, हा आहे Salher आणि आहे सालोटा. साल्हेरवरून आम्ही इकडून असं उतरून या गळीतून खाली उतरलो, या मेन दरवाजापासून इकडून या इथं पायऱ्या दिसत आहेत. इकडून आता हा जातो साल्हेरवाडीकडे रस्ता जातो आणि या ठिकाणी हे बघा, इकडून आलो आम्ही आता आणि इकडून ही एक पायवाट गेलेली आहे, ती जाते सालोट्या किल्ल्यावरती. तर आता दुपारचे वाजलेले आहेत 2 आणि आता भुकाम लागलेले आहेत, त्यामुळे आम्ही सालोटा दुरूनच पाहिला, कारण का वर जाऊन एक दरवाजा आणि काही गुफा आहेत, ते आता नेक्स्ट टाईम करायचं असं मी ठरवलं आहे. जी पायवाट जाते ना, ही पायवाट सरळ साल्हेरवाडीकडे निघाली. तर आम्ही आता निघालो साल्हेरवाडीच्या दिशेने, जिथं आम्ही गाडी पार्क केलेली आहे.
अक्षरशः खूप दमछाक झाली मित्रांनो ट्रेक कंप्लीट करता करता, आणि पाण्याची किंमत सगळं काही या ट्रेकमध्ये समजून आलं आम्हाला. ट्रेक खूप जबरदस्त झाला, पण पाण्याअभावी थोडंसं हाल झालं. कल्याणी हॉटेलमध्ये आम्ही थांबलो होतो. इथं आम्ही सकाळी गाडी पार्क केली होती, तुम्हाला बाहेरून मी हॉटेल दाखवलंच. आणि सकाळी इथून आम्ही जाताना आमचं काही लगेज वगैरे इथं सोडून गेलो होतो. कार इथं समोर पार्क केली होती. तिथं पार्किंगसाठी पण त्यांनी भरपूर स्पेस आपल्याला अवेलेबल करून दिलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथं जेवण आपल्याला खूप छान मिळतं. आम्ही सकाळी जाताना ऑर्डर करून गेलो होतो. 3-3:30 वाजले आम्हाला खाली येईपर्यंत. जेवणाच्या वेळेपर्यंत आम्ही खाली पोहोचलो आहे.